ओसाड माळरानावरती मुक्या पक्षी आणि प्राण्यांसाठी तयार केली पाणपोई, रामभाऊ दुधाळ. या पाणपोईचे उद्घाटन माजी सरपंच बाबुराव पुजारी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आले. मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी येथे रामभाऊ दुधाळ यांनी परमेश्वर पिंपरी ते दातपूर रस्त्यालगत मुख्या जनावरांसाठी सुरू केली पाणपोई. उन्हाळ्यात अन्न पाण्या वाचून भटकी जनावरे, पक्षी यांचे हाल होतात. त्यामुळे असे पक्षी प्राणी अन्न पाण्याच्या शोधात परिसर सोडून स्थलांतर करतात. पक्ष्यांच्या स्थलांतरामुळे परिसरातील चिवचिवाट उन्हाळ्यात कमी होऊन परिसरात एक उजाड शांतता पसरते. परंतु शहरात सिमेंटची जंगले, वृक्षांचा अभाव, दाट लोकवस्तीमुळे एरवी मुबलक दिसणारे पक्षी दुर्मिळ झाले आहेत. माणसासाठी उभारलेल्या पाणपोई आपण जागोजागी पाहतो, मात्र पक्षी प्राण्यांची तहान भागवून त्यांचा उन्हाळा सुखदायक होण्यासाठी रामभाऊ दुधाळ यांनी आपल्या शेतात प्राण्यांसाठी पाणपोई तयार केली. या पाणपोईत पहिल्या दिवशी रस्त्यावरून जाणाऱ्या प्राण्यांनी, मेंढ्यांनी आपली तहान भागवली. याबाबत रामभाऊ दुधाळ म्हणाले, वाढत्या उन्हामध्ये मुक्या जनावरांची दिवसभराची तहान भागवण्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी या हेतूने ही पाणपोई केली आहे. तसेच पक्ष्यांसाठी धान्य ठेवण्यात आले आहे. यावेळी तसेच त्यांचा अधिवास टिकून राहावा यासाठी ही पाणपोई सुरू केली आहे. या प्रसंगी माजी सरपंच बाबूराव पुजारी, ई सी सी बँक सोसायटीचे चेअरमन शिवाजी बंडगर, सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन अध्यक्ष रामभाऊ दुधाळ, पत्रकार सुहास गोडके, नवनाथ दुधाळ, सिद्धराम पुजारी, अण्णा दुधाळ, नागनाथ बंडगर, हिरा बंडगर, महेश दुधाळ, अण्णा दुधाळ, बजरंग कांबळे, गणेश बंडगर, भैरव रणदिवे आदी उपस्थित होते.
चैत्र शुद्ध उन्हाची दाहकता वाढत असल्यामुळं पाण्याची सोय, वन्य प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी यांच्यासाठी पाण्याची सोय करावी असं मनाला वाटलं, म्हणून एक दोन छोट्या टाक्या आणि दोन मोठ्या टाक्या आणि आपले पशु पक्षी सर्वांची पाण्याची सोय झाली पाहिजे. शेजारी माझ्या जंगल आहे, सर्व जंगल असल्यामुळं जंगलातील प्राण्यांची सुद्धा सोय झाली पाहिजे. जास्त काय बोलणार नाही. वन्य प्राण्यांची सोय करणं हे आपलं कर्मप्राप्त आहे. त्यांना बी जगण्याचा अधिकार आहे, वन्य प्राणी असतील त्यांना बी. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.